गोपाळ बाबा महाराज की जय.
हो यमगांजीला नाना परी कोण धावे न कैवारी, देखोनी कुबेर पळे दुरी, सौजन्य करी गरुडासी.
प्रभू रामचंद्र
भगवान की जय.
राम भक्तांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून वेड्या वाकड्या भाषेमध्ये कथाभाग सांगण्याचा प्रयत्न करू. जयांचे केले स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, ते जीवन दुसरे चरण श्री गुरूंचे, ते नमस्कारुनी आता मस्तक हे पायावरी. या वारकरी संतांच्या ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड असे नाम सर्वांच्या अखंड मुखामध्ये राहो. ही सर्वांसाठी सर्वांचा ईश्वर असलेला प्रभू रामचंद्र हनुमानजी, गोपाळ बाबा, संत महात्मे या प्रभूंच्या चरणी नम्र प्रार्थना. कथेला सुरुवात. नामस्मरण करता जो आहे तो सर्वांचा आधी करता होतो. गुरुच्या अनुग्रहावरून सतत नामस्मरण ज्याच्या मुखात राहतं तो जीव जरी असला तरी तो जीवाची परी तुके महेशेशी, तो जीव जरी असला तरी शिवाच्या बरोबरीचा होतो. एवढी योग्यता मानवाला नामधारकाला नामामुळे येते. नामेची तरले नामेची तरले, नाम म्हणता गेले वैकुंठाशी, ऐसा नामाचा महिमा नाही द्याव या उपमा. असं हे नाम आहे आणि ते नाम ज्याच्या मुखामध्ये आहे ते पक्षी असले, ते पशु असले, ते मानव असले आणि ते अतिहीन जरी असले, स्त्री शूद्राधिक जरी असले तरी ते सर्वाला भारी ठरले. असा हा पक्षीराज पक्षाच्या कुळामध्ये जन्माला आलेला, पण एका आईचं काम करण्यासाठी, दुर्धर अशा प्रकारचं काम करण्यासाठी निघाला. आणि त्यावेळेस आईचे आशीर्वाद, वडिलाचे आशीर्वाद आणि देवाच्या नामाची संगत असल्यामुळं सर्व मी मी म्हणणारे पळून लावण्याची ताकद त्या गरुडाच्या ठिकाणी, स्वर्गाच्या ठिकाणी अमृत हरण करण्याच्या वेळेस युद्ध झालं. आणि त्यावेळेस जेवढे जेवढे म्हणून राखणदार होते तेवढ्या तेवढ्यांची पळ सुटली. शिवनाम शीतळ मुखी सेविपा कापडिया रे, दड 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 धुड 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 पळ सुटला कळी काळा बापुडिया रे. कळी काळ जरी असला तर चिल्लय नामधारकाच्या समोर जसं लेकरू दड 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 धुड धुड करीत पळत तसा यम त्रैलोक्याला गाजणारा पण पळविला.
सगळ्याला धाक त्या यमाचा आहे, पण आज त्या यमाला धाक आहे गरुडाचा. कशामुळे? नामामुळे. मग ज्याला वाटतंय आपण बलशाली व्हावा, सर्वांमध्ये श्रेष्ठ ठरावा, काय को पडता किन किन गीता, हरिनाम लिया तो सब कुछ होता. कबीर महाराज म्हणतात काही करायची गरज नाही, हरिनाम घेतलं सगळं काही माणसाला प्राप्त होते. हे सर्व प्राप्त त्या गरुडाला नामामुळे प्राप्त झालं होतं. म्हणून जो मुख्य करताय तोच पळालाय, मग बाकीच्याची काय हिंमत आहे लढायला? ते म्हणले आता भागने वालों की शाबास करण्यापेक्षा आता पाया पडायला पाहिजे. जर आपण पाया पडलो तर पुढचा कितीही जरी असला तृण नाही तेथे पाडीला दवाग्नी, जा येतो विजोनी आपसया, क्षमाशास्त्र जया नराची हाती, दुष्टतया प्रती काय करी. ज्याच्याकडे क्षमा आहे, जिथं गवतच नाही तिथं अग्नी पडला पेट घेत नाही. जो पाया पडायला लागला, मारणारा कितीही रागीट असू द्या, मारण्याची ताकद त्याच्यात राहतच नाही. असं कुबेरानं ठरविलं. जो सगळ्या देवाच्या धनाचा भांडारी आहे, जो सगळ्यांचा सावकार आहे, ज्या सावकाराच्या कर्जात बालाजी देवता आजपर्यंत ऋणकरी आहे, म्हणून बालाजीला पैसा प्यारा आहे. बालाजीचे जे भक्त असतील त्यांना बालाजी पैसे देतो, श्रीमंत करतो. का? लग्नामध्ये सावकाराचं कर्ज काढून लग्न केलेलं आहे, ते कर्ज फिटलेलं नाही. जोपर्यंत कलियुग आहे आणि तोपर्यंत मी व्याज देईन आणि सत्ययुग निघाल्यानंतर मुदलासहित मिटवीन, असा करारनामा आहे. साक्षीदार नारद मुनी आणि महादेव आहेत करारनाम्यावर ह्या बालाजीच्या. आणि असा जो भांडारी सावकार तो म्हणला आता पाया पडावं लागतंय आपल्याला, पळून जाऊन सुद्धा जमत नाही. मग आता मालकच निघाला म्हणल्यावर गडी सुद्धा माग हजार पाया पडायला. काय झालं पुढं?
बंध मोचन मातेसी अमृत द्यावया कद्रुसी, धारीन मणिमय कलिसासी अमृतासी साठवनो.
ओ अमृताला साठवण पाहिजे. हे पाणी हातावर न्यायचं म्हणल्यावर हातावर किती वेळ पाणी राहील? असं अमृत हे पातळ आहे आणि ते पातळ असलेलं अमृत आणि मग ते नेणार कसा? नेण्यासाठी काहीतरी साधन भांड पाहिजे का नाही, पात्र पाहिजे. आणि ते आता वाघिणीचं दूध सोन्याच्या हांड्यातच थांबता ते, बाकीच्या पात्रात गळून जाते. आणि मग हे तर अमृत आहे, मग त्याला सुद्धा सुवर्णयुक्त आणि रत्नयुक्त कळस पाहिजे साठवणी करता. मग आम्हाला काही सहकार्य लाभू द्या ना. तुमच्या आईची सुटका तुमच्या सावतर आईच्या दासत्वातून होण्यासाठी तुम्ही एवढी पराकाष्ठा केली ना, एवढा तुम्ही युद्धाचा पराक्रम गाजविला, आम्हाला जरीला आणलं आणि आम्हाला तुमच्या पाया पडायची वेळ आली, मग आम्हाला काहीतरी सहकार्य लाभू द्या ना, तुमच्या आई वडिलाची सेवा घडू द्या ना. मग त्याच्यासाठी अमृत कसं नेताल? तुमच्याजवळ तर काहीच नाही, तुम्हाला दोन पख आणि दोन पाये आणि अमृत तर न्यायचं, मग कसं नेणार? मग मी अमृत कलश आणतो, मी मोठा सावकार आहे, माझ्यासारखा कलश आणि माझ्यासारखी भांडी बासन कुणाकडच नाही. बघितल्याबरोबर तर कुणी मी तुमच्याकडेच बघावा आणि तुमचं वर्णन करावा. अशा प्रकारचा कलश हे अमृत साठवण्याकरता मी स्वतः आणतो. तुम्ही माझी या ठिकाणी विनंती स्वीकारा, मी येऊस तर काही करू नका अशी विनंती केली. आणि विनंती केल्यानंतर काय करू लागले पुढं?
गरुड पंखाचे झडाळी दिगज राणी पळाली बापुडी, सुरासुरांची या कोडी देसुदडी गेली.
बापुडी हो, ज्यावेळेस युद्ध करीत असताना युद्ध करण्यासाठी कुठले शस्त्र आणि कुठले अस्त्र ताकद आहे, पण या शरीरातल्या ताकदीला ताकद होती हरिनामाची. या ताकदीमुळे युद्ध करते पंख होते, युद्ध करत्याचे युद्ध करते पंख होते या गरुडाचे. या पंखाच्या धडाडीनं जेवढे म्हणून युद्ध करते म्हणून स्वतःला मोठेपणा गाजविणारे आणि आम्ही ना युद्ध खेळणारे असे म्हणणारे गर्विष्ठ हे देव देवता जेवढ्या होत्या, दिग्गज जेवढे होते, दिग्गज म्हणजे 10 दिशाचं रक्षण करण्यासाठी देवानं ठेवलेले दिग्पाल किंवा 8 हत्ती जे आहेत का, एवढ्याची रानावनात पळापळ झाली. एवढ्याची वाहू द्या, पण एक गडी ज्यांनी ठेवले होते मालकानी, मग त्या मालकानी तरी थांबावा का नाही? या पंखाची हवा आणि पंखाची जडाडी म्हणले आता झड लागले, शेतीत काम करायला शेतकऱ्याला जायला जमत नाही, उगा घरात बसायचं आणि पाऊस कवा उडतो हे बघायचं. ही शेतकऱ्याची धांदल पावसाची जड लागल्यानंतर होती, तशी ही पंखाची झाडाडी होती युद्ध करण्याची. आणि मग इथं धांदल उडाली होती दिग्गजांची, आणि जेवढे सुरवर होते का युद्धाला आलेले ह्यांची पळापळ, कुंकड पळावा पाचावर धारण बसली होती, त्यांना पळता भुई थोडी झाली होती. भुई काय थोडी का काय, पण एवढी सुद्धा त्याला कमी पडली. त्यांना वाटलं या पृथ्वीवरून कुठंतरी समुद्रात उड्या मारावात, कुठंतरी लपून बसावा, गरुड येतो का काय आणि मारतो का काय, एवढी भीती बसली. काय झालं पुढं?
दैत्य दानव महाबळी तेही मारिले रण कल्लोळी. धाके सर्प गेले पाताळी, आतुर बळी विनिता आत्मज.
विनितेचा मुलगा आतुरबळी आहे. बळाचं व्याख्यान करता येत नाही, त्याचं बळ किती आहे म्हणून सांगता येत नाही. जसं देवाचं वर्णन करता येत नाही तसं देवाच्या भक्ताचं वर्णन करता येत नाही. जेवढे हजर होते तेवढे पळून गेले. जीवाची भीती येणार नव्हती का, तेवढे पळून गेले. पण धिटाईनं जे लढत होते का ते मात्र उरले नाहीत. मग ते देव असतील, दानव असतील, अजून सर्प असतील, काय धनुचे दानव मानव जेवढे म्हणून युद्ध करण्यासाठी आले ते नाशालाच कारणीभूत ठरले. आणि ज्यांना वाटत होतं आपण बचावात आणि आपल्यामुळे जेवढं घालायला लागले ते वारुळात शिरले म्हणतात, पाताळात लपून बसले. इथं गरुड यायचा अंदाज दिसत नाही असं त्यांना वाटलं म्हणून लपून बसले. काय झालं पुढं?
मंत्रपूत जळो शक्ती, युदा आला परजापती. येव कमंडल हिरोनी हाती, अच्युत शक्ती गिळी.
राम नावाची शक्ती असल्यानंतर सृष्टीकर्त्याची सुद्धा शक्ती नामधारकाच्या पुढे चलत नाही. एवढा नामधारक सर्वांमध्ये श्रेष्ठ आहे. असा तो गरुड हा कुणालाच पाहत पाहत नाही. जेवढे आपले आश्रयित आहेत, जेवढ्यांना आपला आधार आहे, ज्याची ही सृष्टी आहे, सृष्टीवर संकट ज्याच्या पराक्रमामुळे आलेला आहे, असा तो गरुड एकटा एकाकी विजय झालाय. आता याच्यावर तडजोड करणारा योद्धा या जगतात कुणीही नाही. सगळ्यात मोठा मी आहे, आता मीच बघतो म्हणला. कोण? सगळ्याचा बाप आणि सगळ्या बापाच्या बापाचा लेक ब्रह्मदेव आला. मग आता हा ब्राह्मण, सगळ्या ब्राह्मणाचा ब्राह्मण, हातात कमंडलू, काय जे मंत्र आहेत तेवढे मंत्र त्याच्यापासून तयार झालेले. तो ब्रह्मज्ञानाचा अधिकारी आहे, तंत्र मंत्राचा अधिकारी आहे. तंत्र मंत्राचा वापर करण्याच्या अगोदर हातातलं कमंडलू पाण्यानं भरलेलं मंत्र बोलायचं आणि त्या कमंडलू मधलं पाणी हातात घ्यायचं आणि छो म्हणून फेकायचं. सापडा सोप पुढल्याचा असला कारभार ज्याचा त्याचा कारभार मंत्र बोलायच्या अगोदरच संपिडानं गरुडानं कमंडलू शिरवून घेतला. काय झालं पुढं?
पित्याच्या पित्याचा पिता,
पिता
भिड राखीली धर्म अर्था.
अर्था
एरवी गरोड घोळ सीता, घडीन लागत ब्रह्म
ओ घडी न लागता गोळसायला ब्रह्मदेवाला या गरुडाला काही टाइम लागत नव्हता. पण धर्माने वागणारा, धर्माचं ज्ञान असलेला वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवीन आणि ज्या कुळामध्ये जन्माला आलेलो आहे आणि त्या कुळाला सुद्धा सांभाळीन, धर्माप्रमाणे चालेन, असं ज्याचं ब्रीद आहे त्याला भक्त म्हणतात. मग माझ्या पित्याच्या पित्याचा पिता धर्मार्थ म्हणून राखला, गोळसायला टाइम लागत नव्हता. पण बापाच्या बापाचा बाप आहे ना, मग कोण झाला? मग आजाला मारायला पाहिजे का नातून पण तुला मारायला नाही पाहिजे म्हणून सांभाळा, नाहीतर ह्यो पंजा गोळसायला टाइम लागत नव्हता. काय झालं पुढं?
महादेवे कुरुदानळी गरुड हानी तला तिरसुळी, गरुड त्रिसुळा ते गिळी, शिव ते वेळी विस्मित.
तिरसुळी खापर पंजा आला, पंजाचा तर कारभार संपला युद्धाचा. आता खापर पंजा आला. खापर पंजा म्हणजे तो महादेव. महादेव सबदेवन का बाबा, सगळ्या बाबाचा बाबा, सगळ्या देवाचा देव, संताचा संत, असा महादेव. महादेवाला वाटलं माझ्या समोर जग राहत नाही, तिसरा डोळा जर उघडला तर सगळ्या ब्रह्मांडाची राख रांगोळी झाल्याशिवाय राहत नाही. येतो पाखरू मी तयार केलेलं माझ्या समोर पराक्रम करायला लागलं, बघतो म्हणला आता त्रिशूळ मारतो पाखरू इथं संपितो. आणि हे अमृताची राखणदारी आतापर्यंत जशी होती तशाच तशी पुढेही चालेल, अशा प्रकारचा पराक्रम करेल असं महादेवाला वाटलं. महादेव आले, त्रिशूळ हल्ला, तसाच गिळून टाकला, गिळून टाकला. आता डावच कुठला चालला पैलवानाचा म्हणल्यावर काय करणार तो पैलवान? अरे तिथं शक्ती चालत नाही, डाव चालत नाहीत म्हणल्यावर शक्ती सुद्धा चालत नाही, हत्यारच चालत नाहीत म्हणल्यावर ताकद तरी काय चालते का? ताकद सुद्धा चालत नाही. नवल केवळे केवळे आणि नकळे गरुडाचे उडे. अशा प्रकारे महादेव विस्मित झाला, नवल करू लागला. का मेळे म्हणला, असं कसं काय झालं? काय झालं पुढं?
त्रिशूळ गिळावयाची शक्ती हे कैसी या गरुडा प्रती, सदाशिव पाये निश्चिती हृदयस्थी
प्रति हो अंतर्दृष्टीशिवाय पुढल्याच्या मनातल्या गोष्टी कळत नाही, पुढल्याचं सगळं भविष्य समजत नाही.
रामो.
हा ही चर्मदृष्टी आहे का उघडी, हिला काहीच कळत नाही आणि हे फसल्याशिवाय राहत नाही. दिसत तसं नसतं आणि म्हणून जर फसत. उघड्या डोळ्याने जे उघडं असलेलं चांगलं दिसतं आणि चांगलं म्हणून त्याच्याबरोबर इमानदारीने वागायला गेलं तर हे डोळे दिसण्यावरून माणसाला फसविल्याशिवाय राहत नाही, अनुभवाशिवाय माणसाला कळत नाही. म्हणले गरुडाला एवढी शक्ती त्रिशूळ घेण्याची कुणाकडेच नसली आली, याच्याकडे आली कशी? मग मला तर काही कळाना, डोळे दाखवून घेऊ जाणते, डोळे लागते आणि मग पुढल्याच्या आधी व्याधी मग ते ओळखीते. तसं डोळे उघडे ठेवून जाणत्याच्या बापाला सुद्धा कळत नाही ह्याला कशाची बाधा झाली ती, काही कळत नाही. महादेव सगळ्या जाणत्याचा जाणताय, देवाचा देव आहे. डोळे झाकले, हृदयात मनात विचार करू लागला. म्हणजे मनाने मनाशी आत्मरूपाशी एकरूप होऊन जर विचार केला तर पुढल्याची शक्ती, पुढल्याचं सामर्थ्य मनात काय आहे, एवढा मोठा कशाने कशामुळे ऐका ना, सगळं कळल्या जातं पण अंतर्दृष्टी नाही म्हणून काहीच कळत नाही. काय झालं?
श्रीराम नामाच्या निज स्थिती, गरुड चिंती रीती जगत.